तुम्ही आमच्यासाठी वैयक्तिक आलात अगदी धन्यवाद प्रत्येक वैशात प्रत्येक अडचणीमध्ये तुम्ही मार्ग लोकांची वेगवेगळे ग्रुप आहेत ना आपले त्यांचे जे बोलत होतो तर त्यांना थोडस ते जरा म्हणजे आपला माणूस अशा परिस्थितीमध्ये भेटला किंवा बोलतो त्या बोलतोय नुसतं फोनवर पण मग ते मला पण रावलं नाही आपण प्रत्यक्ष केलं पाहिजे असं वाटलं आम्ही एअरपोर्टवरतीच होतो

जय महाराष्ट्र जय मह साहेब तुम्हारा साष्टांग साहब तुम्हारा साष्टांग जय महाराष्ट्र जय मह जय महाराष्ट्र जय हिंद जय महाराष्ट्र आणि आणि याला पण लहान मुलांना वाईट कळतात त्या पण मी कुठून त्या लोकांना आपण कधी जाणार घरी आपलं विमान कधी येणार बरोबर आम्ही इथं राहिलो की त्या लोकांनी हवं तिथे काही प्रॉब्लेम नाही लोक त्यांनी आम्हाला एवढी म्हणजे धन्यवाद मानतो आमच्या डोक्यात आहेत त्यांचे नाम करतात इकडे सरस नावाची संस्था आहे त्यांचे त्यांनी कश्मीरमध्ये काढणार आणि इथल्या मुलांना आणि मुलींना पुण्यामध्ये त्यांनी एक कॉलेज केले आणि तिथे जेव्हा ते झालं ना आणि मग तिथे त्यांना त्यांचं पुनर्वसन केलं किंवा काम केवा ते दे शरदचे मला पण म्हणाले की तिथल्या स्थानिक लोकांनी आपल्या या टुरिस्ट लोकांना मदत सुखरूप असल्यासारखं वाटतंय आणि आजूबाजूला सगळे आपली अभिमान साहेब स्वतः भेटायला आले तर खूप मोठी गोष्ट आहे आम्ही सकाळपासून एअरपोर्ट वरती होतो याच एकामध्ये की बाबा आपले साहेब आपला महाराष्ट्र आपल्यासाठी येणार किती वेळ होते साहेब येतील रेस्क्यू करतील आम्हाला मिळतील तिकडे आणि कधी घाई जरी कधी घरी पोहोचता येईल साहेबांना खूप मोठी गोष्ट आम्हाला दुःख मला खूप दुःख वाटेल की ते सगळं झालं ते आणि आपले महाराष्ट्राचे लोक सुद्धा चालवले होते पण महाराष्ट्राच्या लोकांसाठी आपण महाराष्ट्राचे खरंच साहेब आलं त्याचा आम्हाला खूप खूप मोठी गोष्ट आहे लाईक खरं खूप मोठी गोष्ट आहे आणि आता आम्ही सुखरूप घरी पोहोचणार आहे जे आम्हाला पूर्ण गॅरेंटी होणार व्हिडिओ कॉलवर माझ्या फॅमिलीला सांगितलं की साहेब आहेत सो मी इथे सुखरूप आहे मला साहेबांना पहिल्या खूप खूप धन्यवाद म्हणायचा आहे त्यांनी आम्हाला एवढ्या अडचणीतून बाहेर काढलं आणि त्यांनी अगदी काही विचार न करता एवढ्या तात्काळ परिस्थितीत इथल्या लोकांसाठी ते भेटायला आले आपल्या सर्व महाराष्ट्रीयन लोकांना घेऊन जाण्यासाठी आले त्याच्यासाठी मी आपल्या महाराष्ट्रासाठी पूर्ण देशासाठी आणि शिंदे सरांसाठी खूप खूप धन्यवाद आणि आभारी आहे थँक्यू सो मच